ज्ञानदीप या यूट्यूब चॅनलवरील तुम्हा सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी तथा साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांना रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. मंडळी, आपल्या चॅनलच्या प्रसारणामध्ये बऱ्याच दिवसांचा खंड पडला आहे. आपण सगळेजण आपल्या प्रसारणाची अगदी आतुरतेने वाट बघत असतात, वेळोवेळी विचारणा करत असतात. त्याबद्दल तुम्हा सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासोबत प्रसारणात पडलेल्या खंडाबद्दल मी क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आज एक अत्यंत आगळावेगळा विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर मी येतो आहे. मी मागच्या सहा ते आठ महिन्यांपासून एका अत्यंत जीवनावश्यक विषयाचा अभ्यास करतो आहे, ते म्हणजे पालकत्व. पालकत्व ही काही संकल्पना असू शकते, याबद्दलचं प्रशिक्षण असू शकतं, याबद्दलचं ज्ञानग्रहण असू शकतं. ही कल्पनाच मुळी आपल्यातील अनेकांना नवखी आणि आगळी वेगळी वाटू शकते. परंतु ज्या पद्धतीनं आपण सगळे वाढलो, घडलो, आपल्या आयुष्याची समृद्ध संपन्न उभारणी झाली, जडणघडण झाली, त्या समृद्धीमागं जर काही रहस्य दडलं असेल, जर काही त्या यशाचं गमक आपल्या सर्वांना गवसू पाहत असेल, तर ते आहे पालकत्वाचं, आदर्श पालकत्वाचं. मंडळी, मी याबद्दल सखोल अभ्यास करताना वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना वाचत गेलो, ऐकत गेलो, जाणत गेलो. त्या सगळ्या वाचनानंतर काहीतरी सार, काहीतरी बोध तुम्हा सर्वांसमोर व्यक्त करावा, यामुळे हा व्हिडिओ प्रपंच आज मी करतोय. तीन एच म्हणजे थ्री एच वाली एक संकल्पना मला खूप भावली, जी आपल्या सर्वांच्या घरात, मनात, जीवनात रुजायला हवी. ती म्हणजे H for heart, H for head and H for hands. प्रत्येक मुलाचा जन्म होणं हे नवविवाहित दाम्पत्यासाठी आई वडील म्हणून त्या मुलाचा जन्म अत्यंत सुखावणारा क्षण असतो. त्या मुलाचं बोबडं बोलणं, त्या मुलाचं पहिलं पाऊल टाकणं आणि त्या मुलाच्या आगमनानंतर त्या घरात नंदनवन होणं, आनंददायी वातावरणाची निर्मिती होणं, हे सगळंच नक्कीच कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. परंतु त्या मुलाची वाढ करतेवेळी त्या मुलाच्या संगोपनाबद्दल अगदी बारकाईनं निरीक्षणात्मक पद्धती जोपासण्याबद्दल काय नेमकं आपण जाणतो किंवा काय आपल्याला अनुभवायला मिळतं, काय आपण शिकतो, याबद्दल कितीतरी तत्ववेत्यांनी आपल्या आयुष्यातली महत्त्वपूर्ण वर्ष खर्ची घातलीत. मी मध्यंतरी एक खूप सुंदर वाक्य वाचलं होतं, ज्या क्षेत्रात आपण बारा वर्ष खर्ची घालतो, म्हणजे एक तप वाहून नेतो, त्यातलं बऱ्यापैकी ज्ञान आपल्याला प्राप्त होतं आणि तिथले आपण एक्सपर्ट म्हणजेच तज्ज्ञ म्हणून ओळखले जातो. मुलाच्या जन्मापासूनची पहिली सात वर्षे जी असतात, एक ते सात वर्ष, ती पहिल्या एचची म्हणजेच त्याच्या हार्टच्या विकासाची असतात, त्याच्या हृदयाच्या विकासाची असतात. म्हणजे आईचं जवळ घेणं, बाबांचं जवळ घेणं, भावा बहिणींचं जवळ येणं, पप्पी घेणं, पाठीवरनं हात फिरवणं, डोक्यावरनं हात फिरवणं, त्यातनं माया पाझरणं, त्या प्रेमातनं त्या सगळ्या वात्सल्यमय भावनांची जाणीव होणं, यासाठी पहिली सात वर्ष खर्ची घालायला हवी असं म्हणतात.
त्यावेळी अन्य कोणत्याच गोष्टींचा भडीमार न करता, अन्य कोणत्याच गोष्टींचा अतिरेक त्यांना न पेलवणाऱ्या त्यांच्या बालपणावर होऊ देता फक्त आणि फक्त त्याच्या हृदयाचा, त्याच्या मनातील प्रेमभावनांचा, मायाळू वृत्तीचा आपण विकास केला पाहिजे, अशी ती संकल्पना आहे. दुसरा एच म्हणजे सात ते चौदा वयोगट जो असतो त्या वयोगटात त्याच्या हेडचा विकास झाला पाहिजे, म्हणजे त्याच्या डोक्याचा म्हणूया आपण किंवा माइंड मेंदूचा म्हणूयात, तर त्याचा विकास झाला पाहिजे असं म्हणतात. म्हणजे त्याच्या डोक्यात आपण वेगवेगळे मंत्र ज्या पद्धतीनं घरात आपण बघतो, एकत्र आधी शुभंकरोती म्हटली जायची, त्या शुभंकरोतीमुळं मनात आणि घरात एक प्रकारचं प्रसन्न वातावरण तयार झालेलं असायचं. किंवा आपण जे काही त्याला शिकवू इच्छितो, मग ते धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल, ज्ञानवर्धक असेल, जी कोणती गोष्ट असेल, त्या शिकवण्याचं बीज, त्या शिकवण्याचं मूळ आपण सात ते चौदा वयोगटात रोवू शकतो. पुढचा जो शेवटचा एच आहे तो त्याच्या हँड्सचा विकास झाला पाहिजे म्हणतात, म्हणजे त्याच्या हातांचा विकास झाला पाहिजे. तो करतोय ती गोष्ट चांगली आहे की वाईट आहे, योग्य आहे की अयोग्य आहे, साधक आहे की तारक आहे, हानिकारक आहे की नुकसानदायक आहे, या सगळ्या गोष्टी कळण्यासाठी त्याच्या जाणीवा आणि नेणीवा विकसित होण्याच्या वाटेवरचा तो प्रवास असावा असं म्हणतात. म्हणजे तीन एचमध्ये गुंफलेली ही एकवीस वर्षांची पालकत्वाची सफर आहे, पालकत्वाचा हा आनंददायी प्रवास आहे, ही यात्रा आहे. मंडळी, खरंच या विषयावर अभ्यास करताना सांगेन तेवढं, बोलेन तेवढं, ऐकेन तेवढं नवं कुतूहल वाढवणारं, उत्सुकता जागृत करणारं आहे. मी असेच वेगवेगळे विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर येत राहीन, व्यक्त होत राहीन. तेव्हा या तीन एच सोबत आपण सगळे आपलं आणि आपल्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल करूयात. एक खूप सुंदर वाक्य एका तत्ववेत्याने लिहिलं होतं, ते तेवढं जाताना सांगतो आणि मग थांबतो. ते म्हणजे आपल्या मुलांना आपण त्यांच्या करतो त्या कंप्लेंटपेक्षा त्यांच्या चांगल्या गोष्टींबद्दल देतो त्या कॉम्प्लिमेंट फार महत्त्वाच्या असतात. म्हणजे एखादा इव्हेंट सेलिब्रेट करण्याकडे आज आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. अनेकांना हजारो रुपयांचं वेतन आहे, लाखो रुपये आपण कमवतो. पहिला वाढदिवस किंवा अन्य असे कितीतरी वाढदिवस आपण प्रचंड खर्चात साजरे करतो. तर इव्हेंटपेक्षा त्यांच्या लक्षात राहतील असे मुमेंट आपण त्यांना द्यायला हवेत असं म्हणतात. परीक्षित जोबनपुत्रा हा माझा आवडता ट्रेनर, मला अत्यंत आवडणारा मार्गदर्शक, प्रशिक्षक तो आणि त्याची सुविद्य सहधर्मचारिणी, जर मी नाव चुकत नसेल तर मेघा जोबनपुत्र तिचं नाव, या दोघा पती पत्नींनी त्यांच्या मुलाच्या जन्मापासूनच्या आत्तापर्यंतच्या प्रवासात या संकल्पनांनुसार खूप चांगले क्षण त्याला त्याच्या आयुष्यातली अनमोल जमापुंजी म्हणून दिलेत. जवळपास कितीतरी हजारो पावलांचा प्रवास त्या लेकरानं त्याच्या बाबांच्या खांद्यावरनं केला आहे आणि ती त्याची बालपणातली सर्वात स्मरणीय अशी स्मृती आहे. तेव्हा मंडळी, खूप दिवसानंतर आज तुम्हा सर्वांसमोर येऊन मनापासून आनंद वाटला. आपण असेच वेगवेगळे विषय जाणून घेत राहूयात. तुमच्यामुळे, तुम्हा सर्वांच्या उत्सुकतेमुळे, तुम्हा सर्वांच्या प्रतीक्षेमुळे वेगवेगळे विषय मांडायला मला जो आनंद मिळतो तो शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आपल्या चॅनेलवर जोडून राहिल्याबद्दल, टिकून राहिल्याबद्दल, आपल्या चॅनलच्या वाढीसाठी घेत असलेल्या परिश्रमाबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. शुभ दिवस, नमस्कार.